गुन्हे शाखा युनिट 2 ने गोवंश जातीच्या जनावरांची बेकायदा कत्तल केलेल्या मांसासह 7 गोवंश जिवंत सोडून 2 आरोपींच्या मुसक्या आवळल्या. यामध्ये 2,70,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी नाशिक शहरात गोवंश जातीचं मांस व जनावरांच्या कत्तली होणार नाही, तसे आढळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने दिनांक 23 फेब्रुवारी रोजी गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहरकडील विशाल पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीतील द्वारकाजवळ असलेल्या हरिमंजिल बिल्डिंगजवळ कथडा भद्रकाली परिसरात एका पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जनावरांची कत्तल सुरू आहे. या बातमीची खात्री करण्यासाठी विद्यासागर श्रीमणवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहर यांनी आदेश दिल्याने अजय पगारे, बाळू शेळके, विवेक पाठक, प्रकाश भालेराव, शंकर काळे, विशाल पाटील तसेच भद्रकाली पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार सतीश साळुंके, कयूम सय्यद, निलेश विखे यांनी या ठिकाणी छापा टाकून कारवाई केली. पत्र्याच्या शेडमध्ये 500 किलोग्रॅम गोवंश मांस, जनावरे कापण्याची हत्यारे बांधून ठेवलेली जिवंत जनावरे, यामध्ये 3 गायी, 1 बैल, 3 गोऱ्हे असे आढळून आले. सदर ठिकाणाहून आरोपी फिरोज अब्दुल मजीद कुरेशी, कलीम सलीम शेख वयवर्ष 32, हरिनगरी अपार्टमेंट कथडा जुने नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2,70,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विवेक पाठक, प्रकाश भालेराव, शंकर काळे, विशाल पाटील, मनोहर शिंदे, सोमनाथ शार्दूल, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, मधुकर साबळे, अतुल पाटील, विशाल कुवर, समाधान वाजे यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.